जादू पाहिजे का? शनिवारवाडा, शनिवारवाडा, श्रीमंत दगडूशेठ हलवाई, श्रीमंत दगडूशेठ हलवाई, आप्पा बळवंत चौक, आप्पा बळवंत चौक. अरे, ही सगळी ठिकाणं इथून हाकेच्या अंतरावर आहेत, कारण आपण आहेत ॲस्पिरंट अभ्यासिकेजवळ. अरे, श्रीमंत दगडूशेठ हलवाईचं दर्शन घ्यायचं, आध्यात्मिक मोटिवेशन मिळते. आप्पा बळवंत चौकातून अभ्यासाची पुस्तकं घ्यायची आणि अभ्यासाला तयारी करायची ॲस्पिरंट अभ्यासिकेमध्ये बसून. आणि लयच जर डिप्रेशनमध्ये गेला तू, शनिवारवाडा आहेस.
तर आज आपण आलो ॲस्पिरंट अभ्यासिकेमध्ये, जी भाऊसाहेब रंगारी गणपतीच्या मागच्या बाजूला आहे, बोले तो प्राईम लोकेशन. अभ्यासिका चौथ्या मजल्यावर आहे, पण लिफ्ट असल्यामुळे टेन्शन नाही. 3 फुटाचं कंपार्टमेंट म्हणजे एरियामधलं सर्वात मोठं कंपार्टमेंट आणि सिटिंग अरेंजमेंट अशा पद्धतीने केलेली आहे की एखादा विद्यार्थी उठून गेला तरी बाकीच्यांना डिस्टर्ब होणार नाही. चेअर अतिशय कम्फर्टेबल आहेत, त्यामुळे कितीही वेळ बसला तरी त्रास होत नाही. प्रत्येक कंपार्टमेंटला LED नाही तर ट्यूबलाईट आहे आणि ट्यूबलाईट समोर अशी पट्टी दिलेली आहे, जेणेकरून लाईट डायरेक्ट डोळ्यावर येत नाही. देवाची नजर कायम आपल्यावर आहेच, परंतु CCTVची नजर अभ्यासिकेवर असल्यामुळे सुरक्षितता देखील आहे. पिण्यासाठी फिल्टरचं पाणी, ग्रुप डिस्कशनसाठी सेपरेट जागा, AC, AC नसेल पाहिजे तर फॅन आणि स्वच्छ आणि सेपरेट टॉयलेट्स आहेत. फक्त 50 सीट्स असल्यामुळे जास्त किलबिल नाही. त्यामुळे शांत, निवांत, कम्फर्टेबल अभ्यासिकेच्या शोधात असाल तर एकदा भेट देऊन बघण्यास हरकत नाही. आणि अभ्यासिका 24 तास आहे बरं. आणि ही रील दाखवली तर ऑगस्ट महिन्यात 300 रुपयांचा डिस्काउंट.